कथेचं नाव देव तारी त्याला कोण मारी. लेखिका नीला पाटणकर. श्रोते हो नमस्कार. कथामंजिरी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनेल तुम्ही सबस्क्राईब केलं असेलच, नसेल केलं तर लगेच करून टाका, कारण खूप छान छान गोष्टी या चॅनेलवर तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तर ऐकूया ही कथा सत्य घटनेवर आधारित, देव तारी त्याला कोण मारी. लेखिका नीला पाटणकर. निशिकांत आणि निलिमा हे नवविवाहित दाम्पत्य नुकतंच धरण प्रकल्पावर राहायला आलं होतं. निशिकांत सिव्हिल इंजिनियर होता. धरण प्रकल्पावर नव्याने त्याची नियुक्ती झाली होती. शहरापासून दूर छान निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत छोट्याशा लोकवस्तीचं हे गाव वसलं होतं. हिरवंगार प्रसन्न वातावरण पाहून निलिमा हुरळून गेली होती. जसं काही या एकांत जागी हनीमूनलाच आल्याच्या भ्रमात ती होती. घरात अजून लहान मूलबाळ नव्हतं, त्यामुळे फुलपाखरासारखी मुक्त बागडत होती. मुंबईसारख्या गर्दीच्या आणि धकाधकीच्या शहरातून आली होती, त्यामुळे या बदलाचं तिला अप्रूप वाटत होतं. छोटंसं टुमदार घर आणि समोर सुंदर बगीचा यावर तर ती बेहद्द खुश होती. निलिमा उच्चभ्रू वातावरणातून आणि गजबजलेल्या शहरातून आली होती. निशिकांत तसा तालुक्याच्या गावातून शिक्षण घेऊन आलेला होता. त्याला या सगळ्याची सवय होती. तो धार्मिक आणि श्रद्धाळू होता. सरकारकडून नुकतीच जमीन ताब्यात मिळून बांधकामाची मंजुरी मिळाली होती. सर्वांना प्रत्येकाच्या पात्रतेप्रमाणे सरकारकडून छोटेखानी निवासस्थानं दिलेली होती. बांधकामाची पूर्वतयारी सुरू होती. निवासस्थानापासून बांधकामाची साईट दूर होती, त्यामुळे स्टाफसाठी कामावर ने आण करण्यासाठी 2 जीप्सची सुविधा केलेली होती. सर्व स्टाफ सकाळी 7-7:30ला निघून दुपारच्या जेवणाचा डबा घेऊन साईटवर जात असे. जवळच्या शहरातून बांधकामाचे सामान ट्रकनी येत असे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन आवश्यक त्या पावसाळी सामानाची सरकारतर्फे सर्व बेगमी करून ठेवून जय्यत तयारी झाली होती. जूनचा पहिला आठवडा होता. रणरणत्या उन्हाला सगळेच कंटाळले होते. जनता त्रस्त झाली होती. विहिरी कोरड्या पडल्या होत्या. निसर्ग अंगावर उष्ण झळा घेऊन कंटाळला होता. चातक आ वासून आतुरतेने पावसाची वाट पाहत होता. आज हवेमध्ये थोडा गारवा आणि ढगाळ वातावरण वाटत होतं. कधी एकदा पाऊस पडतोय असं झालं होतं. जरा आळसावण्यासारखंच वातावरण.
आज भूमिपूजन होऊन कामाला सुरुवात होणार होती, म्हणून निशिकांत आळस झटकून लवाजम्यासह रोजच्यापेक्षा जरा लवकरच प्रकल्पावर पोचला होता. तो कामावर गेला तेव्हा पाऊस पडेल असं वाटत होतं, पण आज ठरल्याप्रमाणे सगळं होणं गरजेचं होतं, कारण भूमिपूजनाला सरकारी पाहुणे येणार होते. त्यांचं आगत स्वागत करणं क्रमप्राप्त होतं. नियोजन केल्याप्रमाणे कार्यक्रम पार पडला. मुहूर्ताचा नारळ फुटला. खोदाईचा एक घाव घालून कामाच्या सुरुवातीला मान्यता देण्यात आली. कामाच्या आरंभाचा पहिलाच दिवस असल्याने ज्याला त्याला आपापल्या कामांची आखणी आणि विभागणी करून देण्यात आली. निशिकांत सहकाऱ्यांसह मोजमापणी करण्यास कामाकडे निघून गेला. काम सुरळीत सुरू झाल्यामुळे तो खुश होता. या आनंदात असताना संध्याकाळचे 6 कधी वाजले त्याला कळलंच नाही. मजूर आणि बाकीचे बरेच सहकारी आपापल्या घरी परतले. थोड्या वेळाने निशिकांतनी मागे राहिलेल्या एक दोघांना आणि ड्रायव्हरला एक जीप आणि चावी ठेवून घरी जा म्हणून सांगितलं. सहकारी सांगत होते, साहेब चला, पाऊस पडण्याची शक्यता आहे, घरी वहिनी वाट पाहतील. पण अति उत्साहाच्या भरात निशिकांतनी त्यांचं ऐकलं नाही. तुम्ही पुढे व्हा, मी येतोच मागून, तसा घरी निरोप द्या. कामाच्या फायलीत बुडून गेलेल्या निशिकांतला वेळेचं भानच राहिलं नाही. आकाशात होणाऱ्या विजांच्या कडकडाटाने दचकून तो भानावर आला. तोपर्यंत धो धो पाऊस कोसळू लागला होता. क्षणार्धात पावसाने अक्राळ विक्राळ रूप धारण केलं होतं. मग काय, निघावं तरी धोका, न निघावं तरी धोका, असंच होतं. सगळं काही अवघड झालं होतं. घड्याळ पाहिलं तर 10 वाजून गेले होते. घड्याळ हे वेळ पाहण्यासाठी असतं हे क्षणभर तो विसरूनच गेला होता. आता जायला निघाला. निघायला तर पाहिजेच होतं. तितक्यात वाऱ्याच्या झोतामुळे लाईट गेले. बाहेर काळाकुट्ट काळोख आणि फक्त वाहन जाण्या येण्यापुरता खडकाळ अरुंद रस्ता होता. निशिकांत मनाचा हिय्या करून जीप घेऊन निघाला. त्यावेळी आजच्यासारखे स्मार्टफोन्स नव्हते, साधेच होते. त्याची रेंज येणं कठीण. खेडेगाव असल्याने सगळ्या सुविधा नव्हत्या. ऑफिसचा लँडलाईन फोन पण पावसाने बंद पडला होता. जीप सुरू करून त्यांनी पुढे जायला सुरुवात केली तेव्हा बाहेर काळा कुट्ट अंधार होता. कुठेही आजूबाजूला मिणमिणता दिवा किंवा झोपड्या दिसत नव्हत्या. समोर जीपच्या काचेवर बदाबदा पडणारे पावसाचे ओघळ, त्यामुळे पुढचं काही दिसत नव्हतं. गाडीच्या लाईटमध्ये जेवढं दिसत होतं फक्त त्या अंदाजाने गाडी चालवत तो पुढे नेत होता. प्रकल्प आणि निवासस्थान यात बरंच अंतर होतं. तो देवभक्त आणि श्रद्धाळू असल्याने देवाचं नामस्मरण करतच पुढे सरकत होता.
इतक्यात त्या धो धो पावसात दुरून एक मानवी आकृती पुसटशी त्याला दिसू लागली. थोड्या वेळाने डोक्यावरून काळी घोंगडी पांघरलेली आणि हातात दिवटी घेतलेली ती व्यक्ती गाडीच्या समोर आली. त्याचे डोळे फक्त लुकलुकताना दिसत होते. चेहरा स्पष्ट दिसत नसल्याने ओळखता येणं मुश्किल होतं. कोणताही आवाज न करता तो हातवारे करून सांगत होता, पुढे येऊ नका, पुढे धोका आहे, रस्त्यावर मोठं झाड आडवं पडलंय, गाडी ठोकरेल, तुम्ही माझ्या मागे मागे गाडी घेऊन या, मी तुम्हाला मार्ग दाखवतो. रस्त्याच्या सपाटीपासून दोन्ही बाजूला खोलगट भाग होता. तो पाण्याने तुडुंब भरून चिखल राडा झाला होता. निशिकांत त्याच्या हाताच्या इशाऱ्यानुसार हळूहळू त्याच्या मागे जात राहिला. आपण कुठे आणि कसे जातोय याचं त्याला भानच राहिलं नव्हतं. तो मनातून भांबावलेल्या स्थितीत होता. अर्धा तासानंतर त्याला सरळ रस्ता दिसला आणि हायसं झाल्यानंतर गाडीची काच उघडून त्या व्यक्तीची विचारपूस करून धन्यवाद द्यावेत या हेतूने मागे वळून पाहिलं तर काय, तिथे कुणीच नव्हतं. क्षणार्धात ती आकृती गायब. हे कसं काय झालं? आश्चर्याचा धक्काच बसला त्याला. देवानेच तर त्याला पाठवलं नसेल ना आपल्या मदतीला, असा क्षणभर मनात विचार चमकून गेला. देवाच्या रूपात साक्षात माणूस की माणसाच्या रूपात साक्षात देवदर्शन देऊन गेला हे कळेना. साध्या भोळ्या विठ्ठलाचं रूप धारण करून भक्ताचं संरक्षण करायला आला असावा ईश्वर. तेव्हा नकळत त्याच्या तोंडून वाक्य आलं, देव तारी त्याला कोण मारी. सहजच बोलून गेला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असं विधिलिखित असावं. कारण त्या व्यक्तींनी समोर येऊन सावधानतेचा इशारा दिला नसता तर केवढा अनर्थ झाला असता. निशिकांत मोठ्या संकटाला सामोरा जाणार होता. त्या भल्या मोठ्या अवजड झाडावर आदळून अपघात तर होणारच होता, पण त्याला कदाचित जीवही गमवावा लागला असता. असं काही झालं की मग मात्र जगात देव आणि दैवी शक्ती आहे यावर विश्वास बसतो. सकाळी निशिकांत याच रस्त्याने गेला तेव्हा झाड पडलेलं नव्हतं. जाण्या येण्यासाठी हा एकच रस्ता होता. 6 वाजता जो स्टाफ घरी गेला तो याच मार्गाने गेला होता. तेव्हा हे झाड पडलेलं नव्हतं. ते सगळे सरळ मार्गाने घरी गेले होते. कारण तसं असतं तर त्यांनी फोन करून निशिकांतला कळवलं असतं किंवा कुणीतरी त्याला घ्यायला आलं असतं. त्यामुळे त्या बाबतीत तो पूर्णपणे अनभिज्ञ होता. रस्त्याच्या बाजूनी पुढे जाण्यासारखी जागा नसताना गाडी त्या वाटेने गेलीच कशी याचं फार नवल वाटतंय. त्या व्यक्तीने कुठून आणि कसं बाहेर काढलं आपल्याला हे अजूनही त्याला त्यावेळच्या भांबावलेल्या मनस्थितीमुळे आठवत नाही. इकडे नव्यानेच आलेल्या निलिमाची घालमेल सुरू झाली होती. काय करावं सुचत नव्हतं. शेजारी सुपरवायझरची आई, मध्यम वयाच्या भानुभाभी राहत होत्या. त्या निलिमाची विचारपूस करायला आल्या.
निशिकांत अजून आला नाही आणि पाऊस आणि विजांचं तांडव त्या पाहतच होत्या. वावटळ असल्याने झाड, मोठे वृक्ष पडण्याचे आवाज येतच होते. रस्त्यावरून धो धो पाणी वाहत होतं. नाले खळाळून धावत होते. कुणाला घ्यायला पाठवावं निशिकांतला तर तीच व्यक्ती अडकून पडेल अशी अवस्था. भानुभाभींचा श्रद्धा आणि सबुरी या शब्दावर विश्वास होता. निलिमा इतकी देवभक्त आणि श्रद्धाळू नव्हती, तरी पण भानुभाभींनी सांगितल्याप्रमाणे तिने देवासमोर दिवा लावून मनात श्रद्धेने साईबाबांचं स्मरण केलं, प्रार्थना केली. तासाभरात नामस्मरण करत असतानाच तिला जीपचा हॉर्न ऐकू आला आणि तिचा जीव भांड्यात पडला. निशिकांतला सुखरूप पाहून सर्वांनाच खूप आनंद झाला. निलिमाला तर काय करूनही काय नको झालं, तिचा आनंद गगनात मावेना. या घटनेला आता 20 वर्ष लोटली. त्यांचा संसार फळाफुलांनी बहरलाय. पण त्या दिवसापासून निलिमा न चुकता साधेपणाने देवधर्म करून निशिकांतला साथ देते. काही लोक असंही म्हणू शकतील, दूर कुठेतरी लहान वस्ती असेल, त्या वस्तीतल्या एखाद्या व्यक्तीला दुरून जीपचे लाईट दिसले असतील. अंधुक उजेड असताना त्यांनी तिथे झाड पडताना किंवा पडलेलं पाहिलं असेल. ही जीप झाडावर आदळली तर मोठा अपघात होईल म्हणून सद्भावनेने तो कुणाचा तरी जीव वाचवायला स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धोधो पावसात भिजत मदतीला धावून आला असेल आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थ बुद्धीने त्यांनी हे केलं असेल. पण ही जी वृत्ती आहे ना, तेच त्याच्यातलं देवत्व. मोठेपणाची हाव न ठेवता तो निघून गेला. असं निर्मळ निर्भेळ मन कुठून विकत घेता येत नाही. त्याला ती सत्कर्माची बुद्धी परमेश्वरानेच दिली, म्हणून तो देवाच्या रूपाने आला. याला प्रत्येकजण आपापल्या बौद्धिक कुवतीप्रमाणे नाव देऊ शकतो. भास की सत्य हे जेव्हा कळेनासं होतं तेव्हा असं म्हणतात, अदृश्य दिव्य दैवी शक्ती नक्कीच संचार करत असते. आपल्याला फक्त ती दिसत नाही इतकंच आपण म्हणू शकतो, किंवा तो एक दैवी योगायोगही असू शकतो. भास की सत्य हे पडलेलं एक कोडच आहे.